डॉक्टर, डॉक्टर ऐका ना डॉक्टर. हे बघा डॉक्टर साहेब, मला माहिती आहे की मी वीस पिली नाही आहे, पण मी नक्कीच वीस पिल बघा, कारण मला लई टेन्शन आहे बघा. डॉक्टर साहेब, जी माणसाने मला आता आणलं का नाही दवाखान्यात, हॉस्पिटलमध्ये जी माणूस घेऊन आलाय का नाही, त्याला फक्त एवढं सांगा की ही बाय म्हणणारी आहे ना वीस पिली, तुम्ही ना हिच्या विरोधात जाऊ नका, ही जी म्हणाल तेच करा तुम्ही थोडे दिवस, असं सांगा डॉक्टर साहेब.
हो बाई, काय काय बोलताय काय तुम्ही? हा, आमच्या दवाखान्याचं नाव बदनाम करताय का तुम्ही? वीस पिलेलं नाहीये तरी मी तुमचे जे काही घेऊन आलं तुम्हाला तो माणूस, त्यांना सांगायचं तुम्ही वीस पिलेत आणि त्याच्या मनासारखं वागायचं. हा, उद्या जर तुम्ही काय कमी जास्त केलं, त्या माणसाला मारलं काय, उद्या काही कुठाना झाला तर पोलीस आम्हाला धरतील ना, आमच्या हॉस्पिटलचं नाव खराब होईल ना. काय बोलताय तुम्ही? हा, हे बघा, आम्हाला असं खोटं सांगायला अलावट नाहीये, समजलं ना? हे बघा, तुम्हाला मी काय गोळ्या दिल्यात आणि हे बघा तुम्हाला जे काय त्रास होतोय हे होतोय त्याच्या गोळ्या दिल्या थोड्या लिहून, ती गोळ्या घ्या आणि शांत झोप येईन तुम्हाला. पण हे वीस पिणं हे पिणं हे तुम्हाला तुम्हाला सोपतंय काही? हा, आणि तुम्ही मला धमकी देताय सरळ सरळ हे असं सांगा म्हणून.
अहो नाही नाही डॉक्टर साहेब, मी कशाला वीस पिन सांगा ना. अहो फक्त तुम्ही तुम्ही समजून घ्या डॉक्टर साहेब, मी ह्या दवाखान्यात किती येते, तुम्ही थोडीशी मदत करू शकत नाही का? अहो वाईटसाठी नाही हो, चांगल्यासाठी चांगल्यासाठी आहे. फक्त तुम्ही त्या माणसाला सांगा की बाबा ह्या ज्या आहेत ना बाई, ह्या वीस पेलेल्या आहेत, थोड्यावर थोड्या वाचून वाचल्यात, तुम्ही ह्याची काळजी घ्या, ह्यांची काळजी घ्या आणि ह्यांच्या मनाविरुद्ध तुम्ही काही वागू नका. थोडे दिवस फक्त एक दोन महिने असं करा, असं एवढंच सांगा ना, बाकी काही सुद्धा सांगू नका हो डॉक्टर साहेब.
याला काय डोक्याला ताप आहे? बरं बरं ठीक आहे ठीक आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही कसलं टेन्शन घेऊ नका, इथं झोपा झोपा तुम्ही. मी सांगतो त्या माणसाला की बाबा ठीक आहे ते वीस पेलेले आहेत, पण इथनं तुम्ही इथनं पुढं काय तुमच्या मनाविरुद्ध काय करू नका असं सांगतो. हां ठीक आहे, पण अं, ते जो माणूस आहे ते तुमचा कोण नातेवाईक आहे का? आणि कोण आहे नातेवाईक?
काय सांगू डॉक्टर साहेब, अहो, तो माझा मुलगाच आहे व. मुलगा आहे माहिती आहे का, एका पोरीच्या आहे ना नादी लागलाय, हा, लग्न करायचं असं म्हणतोय. मग मी म्हटलं हो का, आ- आता मला सांगा, लग्न झालेली बाई व तिचा संसार उद्ध्वस्त करायचा म्हणतोय ते, आणि तिच्यासोबत लग्न करायचं म्हणतोय, म्हणून सनिका नाही मी म्हटलं कशाला एखाद्याचा संसार उद्ध्वस्त करायचा म्हणून मी म्हटलं विसच पिते. म्हणून फक्त तुम्ही त्याला सांगायचं की बाबा तू आईच्या विरोधात किंवा तू त्या बाईच्या विरोधात काय जाऊ नको बाबा म्हणावं, एवढंच सांगा तुम्ही डॉक्टर साहेब, एवढंच सांगा, बाकी काय सुद्धा सांगू नका. हा, आणि ती मला म्हणलाय की माझ्यासाठी तू मेली, आई नाही आहे म्हणून नाही ना ती तुझी आई, असं म्हणू नका तुम्ही, अजिबात म्हणू नका बघा डॉक्टर साहेब, एवढं सांगा, तेवढी मेहरबानी होईल व. एखाद्याचा संसार वाचल व डॉक्टर साहेब, तुम्हाला पुण्य लागत. हा, डॉक्टर लोक तर पुण्याचंच काम करतात आहे, पेशंटला वाचून वगैरे. डॉक्टर लोक तुम्ही आमच्यासाठी देव असताय ना. हा सांगा बरं, आता तुमचं देव असताय म्हणल्यानंतर मी एवढं रडते, तुम्ही मदत नाही का करू शकत? सांगा बरं डॉक्टर साहेब.
अच्छा, तुमचा मुलगा आहे आणि लग्न झालेल्या बाईसोबत लग्न करायचं म्हणतोय, अच्छा मग असं सांगा ना तुम्ही. मग तुम्ही टेन्शन घेऊ नका, हा तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, काय सांगायचं ते माझ्या डोक्याने बरोबर सांगतो. हां तुम्ही इथं पडा, हं? पडा इथं, तुम्ही टेन्शन घेऊ नका, सांगतो मी.
होय होय डॉक्टर साहेब, उपकार होतील, उपकार होतील बघा.
हा डॉक्टर साहेब, आता बघा माझ्या शालिनीसोबत संजय राव तुम्हाला लग्न करावंच लागेल. हां मग आता काय माहिती आहे का, त्या बाटलीमध्ये विष नव्हतं, खोटं खोटं रक्त लावलं होतं, खोटं खोटं पिलं, पेराचे नाटक केलं मी. पण आता डॉक्टरने ऐकलं ते बरं झालं. संजय राव माझ्या शालिनीसोबत लग्न करायचं नाही म्हणताय, आणि ती शालिनी हां त्या काळ्या स्वाम्याच्या मागं लागली हां, लाज कशी नाही. पण काय का असाना माझा प्लॅन सक्सेस झाला बाया गे. चला आता संजय राव बघायला येईन इकडं, त्याच्यामुळे आपलं झोपण्याचं नाटक करावं लागेल.
अ, डॉक्टर अ, डॉक्टर त्या त्या काकू कशात? हा कशात ते बरं वाटतंय ना? म्हणजे इस घेतलंय त्यांनी, इस घेतलंय मी, मला उशीर तर नाही झाला यायला? हा त्यांची त्यांची तब्येत कशी आहे आता? म्हणजे बरे आहेत ना ते आता? हा हे बघा, त्यांची काळजी घ्यावी लागेल. त्यांनी ना आत्महत्याचा प्रयत्न केला आहे, त्यामुळं तुम्हाला काळजी घ्यावं लागेल. आणि त्यांच्या डोक्यामध्ये आहे ना भरपूर टेन्शन आहे असं वाटतंय बघा मला. त्यामुळे तुम्ही शहाणा असेल तर ती जसं म्हणताल ना तसं वागा तुम्ही. तुम्ही जर त्यांच्या मनाविरुद्ध वागलत तर त्यांचा भरवसा नाही आहे काय सुद्धा, ते काही करू शकतात ते. सध्या त्यांच्या डोक्यावर परिणाम झाला आहे, त्याच्यामुळे ती जी म्हणताल तेच करा तुम्ही. तुम्हाला सांगतोय चांगलं मी, नाहीतर आहे ना उद्या जर कमी जास्त झालं तर बघा मग. हां अ, पण डॉक्टर माझी काही चुकी नाही आहे, मी त्यांना दवाखान्यात घेऊन आलो आणि विष पिण्याचं कारण काहीच नाही. बरं बरं ठीक आहे ठीक आहे डॉक्टर, ती जसं म्हणताल ना तसंच होईल. पण आता सध्या त्यांच्या जीवाला काही धो धोका तर नाही ना? बघा मी तुम्हाला सांगितलं ना, आता आहे ना ती थोडेसे विष पेल्यात, पण तुम्ही टायमाला आणलं ना म्हणून त्यांचा जीव वाचलाय. इथनं पुढं जर समजा काय असं झालं, कारण कसं आहे त्यांचं सध्या डोकं फिरलेलं आहे, ते काही करू शकतं ते. हं? त्यांच्या जीवाला धोका सुद्धा असू शकतो. त्याच्यामुळे हे बघा जसं ते म्हणताल ना थोडे दिवस एक ते दोन महिने करा तुम्ही तसं. हं? नंतर आहे ना ती व्यवस्थित त्यांना सगळं हळूहळू आहे ना आपण व्यवस्थित सांगू त्यांना. हां त्यामुळे तुम्ही त्यांच्या मनासारखं वागा, नाहीतर काही होऊ शकतो. येतो मी. आईला काय ताप आहे राव. आईला म्हणजे ही शालिनीची आई म्हणते की शालिनीसोबत लग्न कर, नाहीतर मी वीस पेन आता धमकी दिली. डॉक्टर तर म्हणतात त्यांच्या डोक्यावर परिणाम झालाय, ती उद्याच्याला डबल अजून काहीतरी करू शकते बाई ती. आईला हिला ह्या जगामध्ये मीच सापडलो काय? आणला का ती खरंच लग्न कर म्हणली तर? हां ह्याच्या आधी मला शालिनीला सांगावं लागेल, शालिनीच्या सुरेशच्या त्यांच्या घरच्यांच्या सगळ्या कानाव कानाव घालावं लागेल की बाबा तुझ्या आईने मला अशी अशी धमकी दिली, डॉक्टरसुद्धा म्हणले की त्यांच्या मनासारखं कर म्हणून. त्यामुळे हे सगळं आहे ना शालिनीला नाही तर सुरेशला सांगावंच लागेल. मेन सुरेशच्या बाबांना सांगू का? बघू, सुरेशला तर पहिला फोन करतो आणि शालिनीला पण सांगतो. काकू काकू.
अगो बाय, आला वाटतं संजय बघायला आला वाटतं. मला मला नाटक करावं लागेल झोपण्याचं.
आईला काकू तर झोपले ते आता. नशीब डॉक्टर म्हणले की जीवाला काही धोका नाहीये, वाचलो का त्याच्या आईला सगळं अवघड आहे बाबा. डॉक्टरला विचारतो की ह्यांना घरी कधी घेऊन जाऊ म्हणून.
अ, अ, काकू काकू तुम्हाला काय हवंय का? उठून बसायचंय का?
संजय राव, का वाचवलं मला? मरून द्यायची होती की मला. कशाला आला घेऊन तुम्ही? कशाला घेऊन आलं? कोण आहे मी तुमची? आ, कोण आहे?
हा अ, आईला ह्याला आता हिला तात्पुरतं तरी म्हणावं लागेल तुम्ही टेन्शन घेऊ नका. अ, काकू काकू तुम्ही टेन्शन घेऊ नका. हे बघा, सगळं सगळं व्यवस्थित होईल काकू. तुम्ही तुम्ही नका टेन्शन घेऊ काकू.
काय व्यवस्थित होईल सांगा ना संजय राव. आ, तुम्ही मला माझ्या मुलीसोबत लग्न करणार आहे का? मला पहिलं करणार आहे का नाही ते सांगा. म्हणजे आता घरी जाते मी आणि अजून मोठी विष विषाची बाटली ठेवली बघा, गोळ्या पण आहेत सगळ्या खाते. मग कुणी नाही वाचवा येणार मी. हो, तुम्ही सुद्धा नाही वाचवा येणार. जाते मी, मला जाऊ द्या, तुम्ही वाचू नका मला.
आईला हिज्या, आईला हिज्या, मी सापडलं का तुला मरायची वेळेस? आईला खोटं नाटक तरी सांगावंच लागेल, बोलावंच लागेल. अ, हे हे बघा काकू, अ, काकू तुम्हाला कोण म्हणलं मी श- शालिनीसोबत नाही लग्न करणार? करणार ना लग्न करणार, पण तुम्ही नीट झाल्यावर. तुम्ही आधी व्यवस्थित व्हा बरं. हा, तुम्ही व्यवस्थित व्हा, मग आपण अ, थाटामाटात अ, शालिनीचं आणि माझं तुम्ही लग्न लावून द्या. हा.
आ, आ, काय काय सांगताय? क- क- खरं खरं सांगताय का तुम्ही संजय राव? खरं सांगताय का?
अ, हो हो हो, खरं सांगतोय मी. अ, मी तयार आहे शालिनीसोबत लग्न कराय.
संजय राव, माझी एक विनंती बघा तुम्हाला. हां, हे बघा, मी मी आहे ना वीस पिली होती आणि इथं तुम्ही दवाखान्यात आणलं मला. हे आमच्या घरच्यांना कुणाला सांगू नका, शालिनीला सुद्धा सांगू नका, कुणाला सांगू नका. जर मला असं कळालं की तुम्ही आमच्या घरच्यांना सांगितले की मी वीस पिली होती, तुम्हाला लग्न कर शालिनीसोबत अशी म्हणली मी, तर मी आहे ना, जेव्हा कळलं का नाही त्या दिवशी मी आहे ना ह्या दुनियेत राहणार नाही बघा. मी खरंच शपथ घेऊन सांगते बघा, मी ह्या दुनियेतच राहणार नाहीये.
काय क- काय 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 बोलताय काकू तुम्ही? आ, असं काय होणार नाहीये. हे बघा, मी डॉक्टरांना विचारतो की तुम्हाला घरी कधी सोडतात म्हणून. हा, अ, मी सांगतो शालिनीला किंवा सुरेशला फोन करून सांगतो की तुम्ही चक्कर आली होती आणि इथं पडले होतं असं सांगतो फक्त मी. हां, त्यांना कळायला पाहिजे ना. अ, बाकीचं काही सांगत नाही, नका टेन्शन घेऊ. हं? तुम्ही जसं म्हणाल तसंच होईल. तुम्ही टेन्शन घेऊ नका आणि हे डोक्यातून खूळ काढून टाका की मी मरल, मी हे करल ते करल. हा, देवाच्या विरोधात जायचं नाही आपण कधी काकू. हा.
हो हो, बरोबर बोलताय संजय राव तुम्ही. माझ्यासाठी तुम्ही देवच आहे बघा. माझा जीव वाचवला तुम्ही आणि माझ्या पुरीसाठी तयार झालात लग्नाला. खरंच खूप खूप उपकार बघा. मी आता कधीच मरायची सुद्धा भाषा करणार नाहीये. तुम्ही तुम्ही शालिनीला फोन करून बोलून घ्या, पण जे काही प्रकरण झालं ह्यातलं काही सुद्धा सांगू नका.
अ, ठीक आहे, मी फोन लावतो सुरेशला किंवा शालिनीला.
<laughs> काय रस संजय म्हणणारा माझ्या पुरीला, हा पुरीला पसंत करत नव्हता काय, आता कसं झालं? हा करावं लागणार का नाही माझ्या शालिनीसोबत लग्न? हा लग्न करावं लागेल आणि तिला सांभाळावं लागेल आणि तिच्यावर प्रेम पण करावं लागेल. मोठ्या घरी जाते माझी शालिनी आता, तिला पैशाची काही कमी नाही आणि नवरा चांगला स्मार्ट भेटलाय आता. हम्म, चांगली आयडिया. शालिनीचं लग्न लवकर होणार. शुभ लग्न सावधान. <laughs>
हां हॅलो हॅलो, हां हॅलो, कोण बोलतंय? हां बोला की. हां हॅलो, हां सुरेश आहे का? मी संजय बोलतोय हॉस्पिटलमध्ये जरा, तर अर्जंट बो फोन लावलाय तुला. अच्छा अच्छा संजय राव, हां बोल ना बोल. संजय काय म्हणतो बोल ना, कसं आहे, बरं आहे का? लय दिवसांनी फोन केला, काय रे बोल की. हॉस्पिटलमध्ये काय झालं, कुणाला घेऊन आला का, तुला काय झालं? नाही नाही सुरेश, मी शालिनीलाच फोन करणार होतो, पण म्हणलं तुला फोन करावा. अं, एक काम कर ना, तुला मी व्हॉट्सअपला ॲड्रेस पाठवतो, तर अं, त्या ॲड्रेसवर जरा हॉस्पिटल ये ना. फोनवर काय जास्त सांगू शकत नाही, पण अं, ये जरा तू, हं? लवकर ये, वाट बघतोय मी. का रे, काय झालं काय नक्की? काय मोठा प्रॉब्लेम आहे का? काय झालं ते तर सांग ना. अरे काय एवढं काय प्रॉब्लेम नाही आहे, थोडासा मॅटर झाला आहे, तर अं, ये लवकर, मग पाठवतो ॲड्रेस पाठवतो, ये लवकर. अं, बरं बरं ठीक आहे ठीक आहे, येतो दहा पंधरा मिनटापर्यंत येतोच मी. हां आलो आलो, हो हो हा चालेल, ये, वाट बघतोय मी. आईला ही शालिनीची आई म्हणली की तुझे काय प्रकरण झालं ते कुणाला सांगू नको. शालिनीला सांगितलं तर शालिनी लगेच सांगून तमाशा करून. त्याऐवजी मला वाटतं सुरेशला सांगावं सगळं की तुझी आई मला भेटायला आली होती, वीस पिली हिथं, आता डॉक्टरने असं असं सांगितलंय. मस्त म्हणली शालिनीची आई कोणाला सांगू, पण हे माझ्या गळ्यात कायला काही असलं? हां का तुझ्या पुरीसोबत लग्न करायला काय अख्ख्या जगात मीच आहे का? तुझ्या पुरीला काय दुसरं पोरगं भेटत नाही होय? हे आईला सका नाही, सुरेशला सगळं सांगूनच टाक तुझे काय ते, बघतो काय म्हणतोय ते. अं, बाबा मला त्या संजय रावचा फोन आला होता, ते म्हणत होता की हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलमध्ये ये म्हणत होता. तर मला वाटतं आई तिकडं तर नसेल किंवा आईला काय झालं तर नसेल, काय स्पष्ट बोलला नाही ते मला, फक्त मला फोन केला मला की इथं आल्यावर सांगतो म्हणलाय. मला सांगितलं नाही की कशामुळे बोलवली ती.
मला मला असं वाटतं सुरेश मी पण येते. मला वाटतं आई असेल हॉस्पिटलमध्ये, आईच असेल बघ. आई आई मला आहे ना सांगून गेली नाही काय नाही, आईला काहीतरी झालंय असं वाटायला लागले बघ मला. मी पण येते तुझ्यासोबत.
शालिनी रडा काय झाली? हां तुझी आई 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 ना जिवंत असणार आहे, ती मारणार नाही, सहजासहजी मारणार नाही ती, तू टेन्शन घेऊ नको. हॉस्पिटलमध्ये जरी असेल तर ही नाटक बिटक केलेलं असेल तिने काहीतरी. हं? नाही मी म्हणतो तिला आहे ना गेल्या वेळेस पण आहे ना घर सोडून निघून गेली. हां एवढं पाहुणार वेळात इज्जत घालवली, म्हणलं जाऊ दे, म्हणलं घरी आणलं, आणि आता परत न सांगता गेली आणि आता हॉस्पिटलमध्ये आहे का? हां नाही एक काम कर सुरेश, त्या ह्याला संजयला परत फोन कर, नक्की म्हणावं कशाला कशाला बोलवले म्हणावं, हॉस्पिटलमध्ये काय आहे म्हणावं. हां सांग ना त्याला डायरेक्ट, तुझ्या आई इथं नाही आहे म्हणावं, नक्की आई आहे का तिथं काय सांग, आणि काय झालं ते सांग.
नाही नाही बाबा, त्याला मला व्हॉट्सअपला ॲड्रेस पाठवला आहे, काय जास्त लांब नाही आहे, काहीतरी अं, पंधरा वीस मिनटं लागतं, येतो जाऊन सनी मी. हं? तुम्हाला आल्यावर सांगतो वाटलंच का तुम्ही येताय माझ्यासोबत, कारण त्यांनी एवढं स्पष्ट सांगितलं ना, मी त्याला म्हणलं फोनवर काय झालं, कोण आजारी का काय, पण काय ती म्हणला इथं आल्यावर सांगतो असं बोललाय. हं? तर फोन करू तुम्ही, काय झालं काय नाही मग सांगतो तुम्हाला मग. बरं बरं ठीक आहे, ये जाऊन आणि व्यवस्थित जा, गाडी नीट चालू आणि फोन कर मला लगेच पोचल्यावर, कशाला बोलवून कशाला नाही ती. हं? मला असं वाटतं तुझ्या आईच असेल तिथं, आता दुसरं कोणी असलं तर तुला कशाला फोन करणार ती. हं? ये जाऊन सनी. मला पण असंच वाटतंय बाबा, येतो जाऊन मी.
सुरेश, मी मी पण येते बाबा, मी पण जाते.
शालिनी ताई, मी तुला फोन करतो, नक्की आई तिथं आहे का नाही मला माहीत नाही आहे. काय जास्त लांब नाही आहे बाबा, तू परत वापस अं, मागून येऊ शकताय मग. हं? मला पहिलं जाऊन येऊ दे, काय म्हणतोय ते बघतो. बा आलोच मी, फोन करतो तुम्हाला. हं, जा.
बाबा, आईलाच काहीतरी झालंय असं वाटतंय. सुरेशराव मग आपल्याला कशाला फोन करतील? मला वाटतं आईला काहीतरी झालंय का काय काय माहीत. आई अशी का करते काहीच कळत नाही मला. सारखी म्हणते लग्न कर लग्न कर. आईने काय करून घेतलंय का काही काहीच कळत नाही मला तर. मी मी पण जायला पाहिजे होतं सुरेश सोबत.
शालिनी रडू नकोस, रडायला काय तुझी आई गेली नाही लगेच. हं? गेल्यानंतर रडायचं बघायचं, आता नाही. हां, आला का तिला कळायला पाहिजे ना, म्हातारी झाली की एवढी अक्कल नाही बाई. हां, नात झाली वाय जावाई आल्या तरी अक्कल नाही आहे. एकदा घर सोडूनच गेली तर तिथे पाहुणे तिथंच घालवली. हे बघ रडू नको, आपल्याला अजून काही माहीत नाही आहे. संजय रावनी आहे ना फोन करून सांगितलंय खरं, पण आहे ना तुझी आई आहे का दुसरं काय त्यांचं काम आहे का हे माहीत आहे का आपल्याला? हं? काय सांगावं संजय रावनी आता. हे बघ आता मला सांग, हां तुझ्या टायमाला हे संजय राव मदत करत होतं का नाही? मग आता त्यांना कसली मदत पाहिजे असेल, त्यांचं कोणी हॉस्पिटलमध्ये असेल, पैशा पाण्याचं काय असेल तर सुरेशला फोन केला असेल. हं? बघू सुरेश गेल्यानंतर फोन करल, बघू पुढच्या पुढं काय येते.
पण आ- बाबा, आई कुठे गेली असेल हो? असे फोन लावला तर फोन पण बंद येतोय.
आता मला माहीत असतं तर मी नसतं का तुला सांगितलं इथं आहे म्हणून सनी. हां, आता तिची तिलाच माहीत कुठं आहे आणि कुठं नाही म्हणून सनी. येऊ दे घरी, ती येणार लय दिवस झालं तिचं का नाही अक्षरशः मार नाही येत तिला, तिला चांगला असा हानतू धुतू का नाही चांगली, मग तिला कळल घराबाहेर पडावं का न पडावं. हां, ही जाती घराबाहेर, मोबाईल बंद करून शिवून आम्हाला टेन्शन देते. एक काम कर, जा, भूक लागली मला, जेवण घेऊन ये, जेवणाचं ताट घेऊन. हं? रश्मी कुठे गेली? जा जेवायला घेऊन ये मला, पळ.
अ, बाबा, आई आपली हरवली, आई सापडत नाहीये. त्या संजय रावचा हॉस्पिटलमधून फोन आला होता आणि तुम्हाला भूक लागली, जेवण जातच कसं हो तुम्हाला?
तुला माहित आहे का तुझ्या आई हॉस्पिटलमध्ये हाय न हाय? आणि जरी हॉस्पिटलमध्ये असली तर मला समोरच्या व्यक्तीला भूक लागल्यावर जेवण करायला नको का? हं? जा गपगुणाने जेवणाचं ताट घेऊन ये यायला. तिला का पोरगी सुधारली शालिनी म्हणणारी आणि ही आई बिघडली आहे. मला वाटतं ह्या आई म्हणणारीला का नाही जरा पोलीस स्टेशनची हवा खायच लावा लागणार आहे. काय माहिती आहे का, हिला हाणून मारून काय फायदा नाही. आता तर नवीनच हिने आणि न सांगताच बाहेर पडते. ही जी आईला हिला हिला कळत आहे का नाही घरातली सगळी टेन्शनमध्ये असते यार, कसं जावं कसं नाही, आज जायचंय कुठं तर सांगून जा ना, न सांगता सांग जाते कुठं पण. नाही नाही तू घरी ये, मग तुला सांगतो मी.